हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांसाठी चांगली माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की जेव्हा सकाळी किंवा सायंकाळी आकाशात तांबडासा रंग दिसतो तेव्हा म्हणजेच आभाळ तयार होतं तेव्हा 72 तासामध्ये पावसाची शक्यता वाढते. त्यामुळे शेतकऱ्यांनी तांबडा आभाळ हे निसर्गाचं एक सूचक लक्षण समजावं. याचा अर्थ असा की नेमकं 72व्या तासाला पाऊसच पडेल, कारण त्या काळात पावसाचं वातावरण तयार झालेलं असतं.
ज्या ज्या ठिकाणी हे म्हणजे तांबडा आभाळ काय असतं, तर हे तांबडा आभाळ हे वरुण राजाचं बी असतं. मग तुम्ही कोणतं बी पेरल्याच्या नंतर 3 दिवसाला उगवतं आणि तुम्ही बघू शकता की 72 तासात ज्या ज्या ठिकाणी वाटल्यास तुम्ही काय करा, आज ज्या ज्या ठिकाणी असं तांबडा आभाळ झालं ना त्या ठिकाणचा फोटो काढून घ्या. बघा 72 तासात त्या भागात पाऊस येतो का नाही, आणि जिकडं जास्त तांबडं झालं तिकडे जास्त पाऊस येणार, हे तुम्हाला आणखीन 3 दिवसातच कळतं. म्हणजे आज 16 तारीख आहे, 17, 18, 19 तारखेपर्यंत बघा, जे वाटल्यास तुम्ही फोटो काढून बघा. म्हणजे हे निसर्ग संदेश देते, म्हणजे पाऊस कोणाला विचारायची गरज नाही. म्हणजे एका दिवस लाईट नसली, मोबाईल चार्जिंग नसला तर समजा बातम्यामध्ये कोणी सांगत असेल पाऊस येईल, पण हे निसर्ग शेतकऱ्याला असा संदेश रूपी देतोय. म्हणजे शेवटी निसर्ग निसर्गच असतो. तांबडा आभाळ होईल, 72 घंट्यात पाऊस पडणार आहे. तर पाहू शकता हे आमच्या परभणी जिल्हा, सेलू, पाथरी, मंठा, परतूर, जालना, बीड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला आणि हे नदीला पूर आलाय. आणखीन अर्ध्या तासात इथं पाणी वरती येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं, बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, धाराशिव झालं, त्याच्यानंतर सोलापूर, जत, सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी येणार. तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही काय करा, फक्त 16 पासून ते 21 तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज दिला होता. आणि काल तांबडा आभाळ झालं, बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आलाय आमच्या कसुरा नदीला, लेंडी नदीला पूर आलाय, दुधना नदीला देखील पूर आलाय. म्हणजे यापुढे आणखीन एक लक्षात घ्या, कोणतं एखाद्या दिवस तुम्हाला सांगतो, एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही, पण निसर्ग तुम्हाला पाऊस सांगतो. तुम्ही बघा काल काय झालं होतं, तांबडा आभाळ झालं होतं, दिवस मावळताना 16 तारखेला तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच व्हिडिओ टाकला की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर कंप्लीट 72 तासाला पाऊस येतो, म्हणून हे तुम्हाला दाखवलं. आणि आणखीन एक सांगू इच्छितो, आणखीन बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून आणखीन 16 तारखेपासून 21 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.